बोला और भगवान बोलता कि वो उसको ही बाहर को भेजो.
ते बरेच मंत्री बसले आहेत म्हणून.
हम्म.
चला ये ना
आतमध्ये या.
ये.
लय रडून रडून 1,500 मी माझे टाकले, दिले नाही. ज्यांनी नाही दिलेत ना तुम्हाला मी उद्या दाखवतो, या या माणसाने पैसे नाही दिलेत, त्याच्यावर
ठीक आहे, दाखव.
तीन चार जण
कारवाई झाली पाहिजे, बरोबर.
चालेल, माझं दाखव मग, हेच तर पाहिजे ना.
तो आपल्या लाईनीतला पानतेर माहिती आहे तुम्हाला, मोठा साडीचा दुकान आहे, हां, तो पैसे देत नाही.
हां
त्याच्या बाजूला तो सुमत्याच्या बाजूचा तो कपडे लावतो ना बाहेर, तो पैसे देत नाही बोलतो.
हां, मला तुम्ही काहीच बोलू नका, माझा मी काम करतो बाबा.
आणि पिंडी देत नाही जेठालाल.
आणि एक शिंदी देत नाही आपला,
जेठालाल ठीक आहे,
हां.
आणि त्याच्या समोरचा एक टकल्या तो देत नाही. म्हणजे आता तुम्ही समजा हे 4 जण देत नाही तर मग अजून पैसे वाढतात की नाही?
ठीक आहे, चालेल चालेल, करतो मग मी काम. आता बस काम कर बिंदास बिंदास.
आपलं आम्ही काम करतो पण तुम्ही आमचा काम करायचा, काढायचा बिंदास माल. हां, आता गाडी निघेल, चला.
हां ओके, हो निघाल, काय टेन्शन नाही.
हो मामा.